सर्वांना जय जिजाऊ मराठा लग्न अक्षदाच्या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि लग्नाच्या जुगाराविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हा आता लग्नाचा जुगार हा नवीन काय प्रकार आणला, तर तो प्रकार वगैरे काही नाहीये, परंतु जुगार हा शब्द तुम्ही आम्ही सगळ्यांनीच ऐकलेला आहे आणि जुगारातून अनेक कुटुंब उद्ध्वस्त किंवा बर्बाद झाल्याची सुद्धा तुम्ही आम्ही पाहिलेली आहेत किंवा कित्येकांनी अनुभवलेली सुद्धा आहेत. आणि अशा स्थितीमध्ये सरकारला काही दिवसांपूर्वी ऑनलाईन जुगार बंद करावा लागला किंवा तसं करण्याचा निर्णय घ्यावा लागला, कारण याच्यातून कुटुंब उद्ध्वस्त बर्बाद होत असतानाच अनेक ठिकाणी आत्महत्यासारखे प्रकार सुद्धा घडलेले आहेत. त्याच्यामुळे तो सरकारने निर्णय घेतला. तर तो जुगार आपला विषय नाहीये, मात्र लग्नाचा सुद्धा एक प्रकारे आता जुगारच होऊन बसलेला आहे. जो तो येतो आणि कुठून तरी तुम्हाला एखाद्याचं आमिष दाखवतो लग्नाचं, बायोडाटाचं, आणि तुमची कुठंतरी पैशानं फसवणूक करतो. म्हणजे जुगारामध्ये जसं ज्या पद्धतीनं पैसे लावल्याच्या नंतर माणूस हारतो किंवा ते पैसे गमावतो, त्याच पद्धतीनं लग्नासाठी सुद्धा अनेकांनी आपल्या खिशातील पैसे गमावलेले आहेत. मात्र आम्ही जो काही जुगार तुम्हाला सांगणार आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला कुठलाही एक रुपया द्यायची गरज नाही. मात्र हा जो जुगार आहे तर तुम्ही जुगाराच्या खेळामध्ये, कारण बऱ्याच गावखेड्यामध्ये महाराष्ट्रात एक पारंपरिक पद्धतीने नागपंचमीच्या दिवशी आपल्याकडे जुगार खेळण्याची एक परंपरा आहे. काही भागांमध्ये हा जुगार बिनदिक्कतपणे खेळला जातो, कारण तो एक परंपरेचा भाग आहे आणि त्या दिवसापुरतं पोलीसही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. आणि या जुगारामध्ये जुगाराचा खेळ खेळत असताना आपण खेळला जरी नसेल तरी लांबून आपण हा जुगार पाहिला असेल की एक दस के अस्सी नावाचा एक प्रसिद्ध जुगार आहे की ज्याच्यामध्ये तो पत्त्याच्या माध्यमातून किंवा चक्रीच्या माध्यमातून तो खेळला जातो. की जसं 1 ते 10 हे अंक असतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळी घरं असतात. हे तुम्ही बऱ्याच कुठेतरी स्क्रीनवर वगैरे एखाद्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, प्रत्यक्ष जरी नसेल पाहिला तरी, की त्या जुगारामध्ये असा प्रकार असतो की 10 घरं असतात आणि 10 घरांपैकी 10च्या 10 जर घरं लावलं तर त्याच्यामधलं जे एक घर ओपन होतं किंवा खुलतं तर त्याला जेवढे लावले त्याच्या 8 पट पैसे भेटतात, म्हणजेच 10चे 80, म्हणजेच त्याला जुगाराच्या भाषेमध्ये दस के 80 असंही म्हणतात. मात्र जुगार हा आपला विषय नाहीये आणि जुगार हे एक प्रतिबंधित क्षेत्र आहे आमच्यासाठी तरी आणि तुमच्यासाठी पण ते असावं. आणि जुगाराची वाच्यता करणं किंवा त्याच्याबद्दल बोलणं योग्यही नाही. परंतु हे जे दसके अस्सी आम्ही एक शब्द वापरलेला आहे, तर एक लग्नाचा आयुष्याचा जुगारच आपण एक प्रकारे तुम्ही आम्ही सर्वजण खेळत आहोत आणि अलीकडच्या काळामध्ये लग्न जुळत नाहीत ही सर्वच समाजाची एक कठीण गंभीर वास्तविकता बनलेली आहे. म्हणजे कुठल्याही गावखेड्याची किंवा एखाद्या शहराची समस्या नाही, तर ती प्रत्येकाची समस्या बनलेली आहे, प्रत्येक कुटुंबाची समस्या बनलेली आहे. एकतर लग्न जुळत नाहीत, जुळले तर टिकत नाहीत, घटस्फोटाचे प्रमाण सुद्धा अलीकडच्या काळामध्ये वाढते आहे. आणि मग त्याच्यामागे आपण काय करतो की एकमेकांवर आरोप करतो की मुलं व्यसनी झाली, मुली ऐकत नाहीत किंवा त्यांच्या अपेक्षा वाढल्या. हे आरोप करण्या पलीकडे आपण हे नेमकं कशामुळे होतंय किंवा याच्या मागे काय उपाय असू शकतात यावर कोणी विचार करायला तयार नाही किंवा तसा वेळही नाही, कारण आपल्याला त्या सवयीच झालेल्या आहेत. कारण इथल्या राजकीय व्यवस्थेनं तुम्हाला आम्हाला पुरतं गुलाम, निष्क्रिय बनवून टाकलेलं आहे. तुमच्या आमच्यामधली क्रयशक्ती ही संपुष्टात आणलेली आहे. आता ती तुम्ही जर शेतकरी असाल तर शेतकऱ्याला पूर्णपणे संपवलेलं आहे, त्याच्या हातात काहीच ठेवलेलं नाही. एवढंच काय की आखाड तोंडापासून म्हणजे जून महिन्यापासून तर शेतमाल घरात येईपर्यंत वर्षभर शेतकरी त्या शेतामध्ये राबतो, त्या पिकाला तळ हातावरील फोडाप्रमाणे जपतो आणि तो ज्यावेळेस शेतमाल घराच्या आल्याच्या नंतर त्याच्यातून दोन पैसे भेटतील या आशेनं ज्यावेळेस तो बाजारात विकायला घेऊन जातो, तर तिथं एक असं एक सिस्टम बनवलेलं आहे इथल्या व्यवस्थेनं की ज्या माणसानं त्याच्या सात पिढ्याने कधी त्या शेतीचं तोंडही पाहिलं नाही, ते वावर कसं असते आणि मुंगाला शेंगा बुडात लागतात, मधात लागतात की शेंड्या खाली लागतात हेही त्याला माहित नसतं. आणि तो तुमच्या आमच्या मालाची गुणवत्ता ठरवतो, दर्जा ठरवतो आणि त्याचा भाव ठरवतो. ही या देशाची इथली शोकांतिका आहे. तो इथल्या राजकीय व्यवस्थेचा एक भाग आहे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. मात्र जे काही दसके 80 बद्दल जे सांगतो आहोत, तर मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून गेल्या 5-6 वर्षापासून एक सामाजिक सेवाभाव म्हणून किंवा एक सामाजिक प्लॅटफॉर्म म्हणून काम करत असताना आम्ही लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळवतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाच पैशाची मागणी करत नाही. ही गोष्ट आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये स्पष्ट करत असतो आणि याही व्हिडिओत तेच सांगतोय. आणि दुसरी गोष्ट, कुणाचेही बायोडाटा गोपनीयतेच्या, सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने किंवा कम्युनिटी गाईडलाईनच्या हिशोबाने कुणालाही परस्पर शेअर करत नाही, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. आता जे काही दसक्या 80च्या जुगाराबद्दल मी बोलतोय तुम्हाला, तर बरेच जण म्हणतात, आम्हाला फोन येतात की तुमच्याकडे मुली आहेत का, लग्नासाठी स्थळं आहेत का, गरीब घरच्या मुली आहेत का. तर ही सगळी फसवणुकीची केंद्र आहेत. असे कोणी बायोडाटा कुणालाही पाठवत नसतं. आणि जी लोक 100, 200, 500 रुपयाच्या मोबदल्यामध्ये पाठवतात, तर त्यांची किती जणांची लग्न जुळली ते त्यांनी आम्हाला आमच्या या उजव्या कानात येऊन सांगावं की एखाद्याचं जुळलं असेल असे बायोडाटा शेअर केल्यामुळं, तर त्याचा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जाहीर सत्कार करायला हरकत नसावी, असं आमचं इथं स्पष्ट मत आहे.
बाकी हे सगळे फसवणुकीचे धंदे आहेत आणि तुमचा आमचा फक्त हे टाइमपास करण्याचे धंदे आहेत. विवाह संस्थेकडे नोंदणी केली, पैसे भरले म्हणजे लग्न जुळते, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. लग्न जुळतात कशी हे आम्ही वारंवार सातत्यानं सांगत असतो की लग्न ही ओळखीत, नात्यागोत्यात, परिचयात, संवादांती जुळत असतात. आता संवाद म्हणजे जी काही टीव्हीवरच्या जाहिरातीत जी काही संवाद होईल तर चॅटिंग होईल, चॅटिंग होईल तर डेटिंग होईल आणि डेटिंग होईल तर पोरं पोरी पळून जातील, ते संवाद नाही. संवाद सोयीरपणाचे असतात, नात्यागोत्याचे असतात, माणसा माणसाचे संवाद असतात, पोरापोरीचे संवाद नसतात. पोरापोरीचे संवाद झाले तर तो त्यांच्या वयाचा दोष लागतो आणि वयाच्या दोषानुसार ही मुलं मुली मग इंस्टाग्रामची मैत्री, फेसबुकची मैत्री यातून ती पळून जातात. तर त्याच्या नादाला लागू नका. संवाद ज्येष्ठ मंडळींनी केला पाहिजे, मोठ्या माणसांनी केला पाहिजे. आता हे दसके अस्सी काय भानगड आहे, तर बरेच जण आम्हाला असे फोन करतात की तुमच्याकडे गरीब घरच्या मुलींची स्थळं आहेत का, आणि मग असतील तर आम्हाला पाठवा. तर आम्ही कशासाठी पाठवा तुम्हाला? आम्ही तर काही एवढे मोठे समाजसेवक नाहीये, कारण आम्ही बी शेतकरी आहोत आणि पत्राच्याच घरात राहतो. त्याच्यामुळं लय मोठी समाजसेवा केली की ती अंगलट येते. समजा एखादी गरीब घरची मुलगी आम्ही सुचवली आणि ती आमच्या ओळखीची नाही आणि तुम्ही आमच्या ओळखीची नाही आणि ती संध्याकाळीच दागिने घेऊन पळून गेली, म्हणजे फुकटच आम्ही पोलीसच्या चकरा मारायच्या. हे असे धंदे. त्याच्यामुळे आपण काय केलं की याच्या आधी मध्यस्थ मारून टाकलेले आहेत ना, कारण लग्नाच्या कार्याच्या ठिकाणी आपण काय केलं की या ठिकाणी राजकीय व सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मोठमोठे मान्यवर उपस्थित झालेले आहेत. सकाळी अमक्या अमक्या आमदाराच्या आम्हाला शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहेत, अमक्या खासदाराच्या शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहेत, त्यांना पाठवलेल्या असतात का नसतात हे माहित नसतं. सावडाच्या ठिकाणी पण त्याचे नावं घेतो की या ठिकाणी याचे याचे शोक संदेश प्राप्त झालेले आहेत. कशाला सांगते तिथं शोक संदेश प्राप्त झालेले आहेत? काय घेणं देणं आहे? काय केलं त्यानं तुमच्यासाठी, तुमच्या समाजासाठी? त्याने एखाद्या एखाद्या आमदारांना मला सांगा, महाराष्ट्रामध्ये 288 आमदार येतं आणि त्या विधान परिषदेचे किती येतं त्याची मोजदाद आपण केली नाही. तर एखाद्याने एखादा वधूवर परिचय मेळावा घेतला, एखाद्याने एखाद्या मुख्यमंत्र्याला किंवा एखाद्या संबंधित मंत्र्याला, सामाजिक न्याय मंत्र्याला पत्र लिहिलं की आमच्या पोरापोरांची लग्न जुळत नाही तर त्याच्यासाठी तुम्ही एखादा वधूवर परिचय मेळावा घ्या, किंवा एखादा जर कोणी आंतरजातीय विवाह करत असेल तर त्याच्या नावाला 20 लाख रुपये बक्षीस द्या, किंवा गावात दर तालुक्यात दर महिन्याच्या 12 तारखेला 13 तारखेला एक वधूवर परिचय मेळावा घ्या, असं एखाद्या आमदारांना पत्र लिहिलं असेल तर सांगा आम्हाला, आम्ही त्या आमदाराचा सत्कार करू किंवा 2-3 दिवस त्याच्या घरी कच्च्या घागरीन पाणी भरू. हे कोणी करत नाही ना, आपण त्या लोकांचा फुकटच लग्नात उदो उदो करतो. बरं, दुसरीकडे जो मधात्री होता आपला पहिला जुना पारंपरिक सोयऱ्या धाऱ्यातला मामा मावसा काका चुलता जे काही जो कोणी असेल तो, तर त्यानं आमचं तुमचं लग्न जुळवलं, त्यानं तुम्हाला आम्हाला आहेर आंधन भांड बी दिलं, आहेर बी केला 500 रुपयाचा, पण ते जेवला का खावला का त्याला आपण कधी विचारलं नाही. आणि लग्नात फुकटच राजकारणी लोकांचे सत्कार करत बसतो. पण ती पोरग उद्या चालून 2 लेकरं झाल्यावर दारू प्यायला बिघडलं तर या मध्यस्थानच केलं. पण ती पोरगी भांडकुदळ निघली तर कोण केलं? मध्यस्थानच केलं. हे धंदे आपण केले तर त्याच्यामुळं आम्ही काही एवढे समाजसेवक नाही की कुमारी कोणी फोन केला की लगेच तुम्हाला 10-20 बायोडाटे टाकू, तर असं आम्ही काही करत नाही. त्याच्यामुळे तो गैरसमज काढून टाका आणि लग्नासाठी कृपया कोणीही आम्हाला फोन करू नका, कारण आम्ही सुरुवातीला सांगितलं की आम्ही कोणाचेच लग्न जुळत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही.
आणि सुरुवातीला हे बी सांगितलं की आम्ही पैशासाठी हे काम करत नाही. मात्र लग्न जुळावेत हा आमचा प्रामाणिक हेतू आहे आणि या माध्यमातून 500-600 लग्न जुळलेली पण आहेत, पण ती वेगळ्या पद्धतीने जुळलेली आहेत. तर त्याच्यासाठी जे काही 8-9 प्रकार आहेत लग्न जुळवण्याचे, तर त्या माध्यमातून जुळलेले आहेत. आता दुसरा एक नवीन आम्ही 10 के 80चा जो काही प्रकार आणलेला आहे की जे बरेच जण म्हणतात की तुमच्याकडं गरीब घरच्या मुलींची स्थळं आहेत का, तर आमच्याकडे भरपूर स्थळं आहेत, ती सगळी मेलवर सेव्ह केलेली आहेत, पण आम्ही परस्पर तुम्हाला फुकट काऊन द्यायची, मग त्याच्यासाठी आम्हाला पैसे बी घ्यायचे नाही तुमच्याकडून, पण फुकट बी द्यायची नाही आणि पैसे बी घ्यायचे नाही. तर तुम्ही म्हणसाल की मग हे कसं करायचं, तर त्याच्या बदल्यात आम्ही असं करणार की समजा उदाहरणार्थ तुम्ही अमक्या अमक्या विदर्भाच्या एखाद्या जिल्ह्यातून आहात आणि तुम्ही स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करता, मग स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करता तर मग तुम्ही ज्या गावात राहता, ज्या खेड्यात राहता, ज्या तालुक्यात राहता किंवा जिथं कुठं राहता, तर तिथं तुमच्या ओळखीचं नात्यागोत्याचं एक वर्तुळ असतंच. मग तुम्ही गरीब असा, श्रीमंत असा, कोणीही असा, आणि ज्याला कोणीच ओळखत नाही तर तो, कारण आपण समाजशील आहोत, समाजामध्ये राहणार आहोत, मग भलेही आपल्या जाती नसतील तर इतर जातीचे सुद्धा आपले मित्र परिवार असतात. तर मग तुम्हाला जर कोणीच ओळखत नसेल तर तुमच्याकडे घरी कोण मुलगी देईल मग कशाला? तुम्हाला जर कोणी बोलणारच नसेल तर मग मुलगी कशाला देईल तुम्हाला? पण तुम्हाला ओळखतात, आम्हालाही ओळखतात, तुम्हाला सगळ्याला ओळखतात. मग अशी ओळखत असताना तुम्ही स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करत असताना तुमच्या नात्यागोत्यातील एखाद्या मुलीचा, गरीब घरच्या मुलीचा, श्रीमंत मुलीचा बायोडाटा आमच्याकडे पाठवा. आमचा phone number, mobile number Maratha लग्नाक्षदा ॲपवर मदतीसाठी जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्हाला सहजपणे उपलब्ध होईल. त्या ठिकाणाहून तुम्ही ते डाउनलोड करून तिथं ते पाहू शकता किंवा वेबसाईटवर app.lagnakshata.com वर जाऊन त्या ठिकाणी OTP द्वारे लॉग इन करून त्या ठिकाणी तुम्हाला आमचा मोबाईल नंबर प्राप्त होईल. तर तिथून आम्हाला तुम्ही त्या मुलीचा, एखाद्या मुलीचा बायोडाटा, तिचा फोटो आणि ओळखपत्रासह पाठवणे आवश्यक आहे, कारण आम्ही व्हेरीफाय पडताळणी केल्याशिवाय कुणावरही विश्वास ठेवत नाही. आणि तसा जर तुम्ही एक बायोडाटा पाठवत असाल तर त्याच्या बदल्यात तुमच्याच जिल्ह्यातील, तुमच्याच तालुक्यातील, शक्यतोवर जर असली उपलब्ध आमच्याकडे तर तुमच्या जिल्ह्यातील तुमच्या ऐपतीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणचे त्या बदल्यात तुम्हाला 8 मुलींचे बायोडाटे पाठवू. जर तुम्ही एखाद्या मुलाचा पाठवत असाल तर मुलाच्या बदल्यात मुलाचे बायोडाटे पाठवू. हे जर करायची तुमची तयारी असेल तर हरकत नसावी, कारण या जगात फुकट काहीच मिळत नसतं. कारण आपण जर स्वतःसाठी प्रयत्न करणार नसू किंवा आपल्याला जर कोणी ओळखत नसेल तर मग तुमच्याकडे मुलगी आहे का, मुलीचे भाव वाढले, मुलीच्या अपेक्षा वाढल्या असं बोलायचा आपल्याला अधिकार उरत नाही. तुमच्या काही चांगल्या वाईट ज्या काही प्रतिक्रिया असतील, कॉमेंट असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुर्तास धन्यवाद.